हाय सगळ्यांना भावना बहिणो, काय चाललंय? झालं का नाही चहा पाणी? हा, झालाच असं. तर चला आता तुम्ही म्हणता संगीता ताई तुमचं काय चाललंय इकडं, तर तुम्हाला तर माहिती आहे भावना बहिणो, मी काय दिवाळी दसरा कोणताही सण मी करत नाही, साजरा करत नाही. आणि कशामुळे नाही करते हे तुम्हाला पण माहिती आहे, मी कशामुळे नाही करते. झालं 4-5 वर्ष झालं. हा पहिलं करत होते असं नाही बरं का, पहिलं नव्हतं म्हणजे करत नव्हते मी, पहिलं करत होते म्हणजे सगळं खायला वगैरे चिवडा जे आपलं सणाचं राहते ते सगळं, हा पूजा अर्चना सगळं करते. पण मग तुम्हाला तर मी सांगितलेलं की अशा अशा काही गोष्टी झाल्या आहेत जीवनामध्ये की मन उठून गेले आणि नाही करू वाटत आहे. आणि जर आपलं आवडतं व्यक्तीच जर आपल्यापाशी नसन, आपलं लेकरूच नसन आपल्यापाशी, तर ते काही करू वाटत नाही. वाटतंय का भावना बहिणो? आणि खाऊ पण नाही वाटत आहे, त्याच्यात गोळीच नाही अजिबात. आता तुम्ही मला सांगितलं तुम्ही हे काय करलात, तर बरेच सण भाऊ बहीण मला म्हणले होते की संगीता आम्हाला तुमच्या हातची करंजी बघायची. तर मी सांगितलं होतं की भावना बहिण मी काय सण साजरा करत नाही. आता असं झालंय, काल झाली दिवाळी, आज पाडवा. दाजी काल मला बोलते तर अरे मला करंजी खाऊ वाटली. आणि गेल्या वर्षी मी दुकानावरून आणली होती, मी 100 रुपयाच्या करंजी आणल्या होत्या दुकानावर, तर पूर्ण त्या खवट खवट, काही धड नाही. <laughs> म्हणलं मग चला आता दाजीसाठी, आता म्हणलं दाजीच काय आम्ही सगळेजण खातो होय, खरे का खोटे भावना बहिण, असं नाही की आम्हीच खाणार म्हणून सगळेजण खाते. तर मग आता हे आज मी करंज्या काढले, थोडे जास्त नाही बरं का, थोडेच. हा तर इकडे आणलाय पावशेर रवा टाकलाय मी, अर्धा किलो, अर्धा किलोचं पाकिट आणलं होतं हे बघा, त्याच्यात एवढा ठेवलाय बघा. असं तर इकडे तूप टाकलंय मी याच्यामध्ये. आणि असं आपलं आता मी तुम्हाला दाखवते की मी करंजी कशी करते आणि कशी नाही. माझ्या हातच्या करंजी आज तुम्ही खाऊन बघा कसे राहते. तुम्ही मला कधी सण वगैरे करताना बघितलंच नाही ना, हो की नाही? कधी लाडू करंज्या करताना तुम्ही मला बघितलं नाही. मला नाही होतंय भावना बहिण होते, देखावपणा नाही होतंय. लोक आता मी कमाल करते लोकांची, त्यांच्या घरचे कोण म्हणजे जाते तरी पण ते मस्तपैकी गोळेन बिळेन लाडून करंज्यान करू करू खाते. कसले मन तो माणसाचे. माझे मन किती विचित्रच ना भावना बहिण, करू तरी कसं वाटतंय आणि खाऊ तरी कसं वाटतंय. तर लॉकडाऊन मध्ये कोरोनाच्या टायमाला माझं लेकरू वारलेलं आहे, हे तुम्हाला पण सांगितलेलं आहे मी. माझ्या लेकराला किडनी प्रॉब्लेम होता आणि माझं लेकरू वारलेलं आहे त्याच्यामध्ये. तेव्हापासून मी दिवाळी, भीमजयंती कोणताच सण नाही करीत, कोणताच. आता त्याच्यामध्ये मला खूप जणांनी कमेंट टाकले, ही जातीवादी आहे, ही अशी आहे, हिला दिवाळी दसऱ्याचा काम कंटाळा येतो हिला अशा. अरे नाही भावना बहिणो, मी कोणताच सण नाही साजरा करीत आहे, कोणताच नाही. भीमजयंतीचा नाही करीत मी सण साजरा, सांगा. तर अशा काही गोष्टी.
तर असं प्रत्येकाची हे असती होय मनमर्जी होय. आपलं मन नाही तसं आपलं मन कठोर नाही भावना बहिण. मला रडू येते, मला नाही हे करू वाटत आहे, पण चला आता होय, आपल्या लेकराला नाही खाऊ घालायचं, घरच्याला नाही खाऊ घालायचं. आज पुरे 5-6 वर्ष झालं, 5-6 वर्ष झालीच असते ना भावना बहिण लॉकडाऊनमधून. मी घरामध्ये ना करंजी केली, ना लाडू केलाय, ना सण साजरा केला, मी काहीच नाही केलं. आता दाजी मला स्वतःहून रात्री म्हणले, अरे यार मला करंजी खाऊ वाटली. आता असं असं होतंय की भावाची बायको करती, आपलं उमेश नाही का मा भाऊ, त्याची बायको हे करती सगळं, मग ते देत असते पाठवून. पण आता त्याचे ना आमचे भांडणं झाले, तुम्हाला तर माहिती आहे आपण कोण्या तोंडाने मागायचं होय, खरे का खोटे. चला तर इकडे रवा मस्तपैकी भाजून घेते मी. आणि इकडे तीळ घेतली आहे बघा, तीळ पण भाजून घेतलेत, खसखस पण भाजून घेतली. थोडं थोडंच आणले बरं का भावना बहिण, 100-100 रुपयाचं. हे इकडे आणले तर मनुके, इकडे आणलाय हे खोबरा. तुम्हाला सगळं दाखवते आता मी कशी करंजी करते. आता हे खोबरा किस आणलाय बरं का 100 रुपयाचा. आणि इकडे आणली साखर, हे आणलाय डाळ्याचा डबा, आपलं सॉरी पुडा. तर मी सगळं भाजून घेतलेलं आहे पहिलं. तर आता मी काजू, बदाम, तीळ, खसखस सगळं मिक्स करून घेतलंय. आणि त्याच्यावर थोडासा एक आपला पाण्याचा शिपका मारला, जास्त नाही आहे थोडा, जेणेकरून कसं माहिती आहे का ते छान होते. आणि त्याच्यावर एक ताट झाकण ठेवायचं. साखर पण पिठी साखर घेतली मी, जेवढी टाकायची तेवढी टाकली. आणि सगळं मिक्स करून आहे ना थोडं 5 मिनटं आपलं गॅसवर ठेवायचं. आता मी अशी करते करंजी, तुम्ही कशी करताय मला नाही माहिती, तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकताय. गरीब लोक आम्ही अशी करतो बघा, दुसरं काय नाही बरं का. आणि 4-5 वर्षाच्या नंतर काय लागले तर थोडं विसरून पण गेले, काही समजा नाही, थोडं थोडं काय काय टाकायचं काय काय नाही असं झालं. चारोळी नाही टाकली कारण की चारोळी नव्हती माझ्याकडं, त्याच्यामुळं बघू शकताय असा पाण्याचा थोडा भपका मारायचा, म्हणजे मग ते थोडे छान नरम होते. आता इकडं मी मैदा घेतला आहे, त्याच्यामध्ये थोडा डालडा टाकला आहे आणि मस्तपैकी पाण्याने टिंबून, गरम पाण्याने टिंबून सईना त्याच्या अशा गोळ्या तयार केल्यात. आता आपण लाटूया आणि त्याच्यामध्ये मस्तपैकी सारण भरूया. हे सारण आपलं चांगलं महिना 1.5 महिना राहते बरं का, काहीच म्हणजे खराब होत नाही, जसं तसंच राहते. जर तुम्ही म्हणजे त्यात असं पाणी वगैरे टाकलं नाही तर, म्हणजे असं काढून ठेवल्यावर बरं का. तर इकडे तर मी 5 मिनटं ठेवले पाणी टाकून झाकून सईना, त्यात पाणी काही राहत नाही, सगळं सुकून जाते. तर अशी मस्तपैकी करंजी मी केली आहे आणि खूप छान झाल्यात करंज्या, बघू शकताय. साशामध्ये ना व्हायनाच नव्हत्या, मग नंतर मी जाऊन सईना स्टीलचा साशा आणला, कारण की ना त्याच्यामध्ये व्हायनाच नव्हतं, फुटू आले होते ते, चिटकतात ना त्याच्यामुळं. तर अशा मस्तपैकी करंज्या तयार झालेल्या आहेत आपल्या, बघू शकताय. सांगा नक्कीच एक एक कमेंट करून. नाही सांगू शकत आहे, म्हणजे मी 5-6 वर्ष झालं केलंच नाही बघा.
बापरे, एवढं कंबर गेलं, एवढं कंबर गेलं, तुम्हाला काय सांगू.
जे काय आहे नाही.
मान पाठी एक झाली मायावाली. आणि खरी गोष्ट सांगायला एवढं दुखायला, एवढं दुखायला, लय लय दुखायला. तुम्ही म्हणता संगीताई तुम्ही नुसत्या करंजीच केलं तर दुखायला आहे ना, बाकीचं तुझं काय नाही. मी करणार पण नाही बाकीच्या काही. करंज्या पण मला करायचे नव्हते. आज 4-5 वर्ष झालं मी कधीच काय नाही केलं, तुम्हाला सांगितलेलं मी काम नाही केलं. पण आता ते <coughs> दाजी काय म्हणले रात्री मला, दाजी म्हणत होते की अरे मला करंजी खाऊ वाटली रे, तर किती वर्ष झाले केलंच नाहीत करंजी, आणि त्यांना माझ्या हातच्या करंज्या लय आवडतात. म्हणलं चला म्हणलं आता दाजीची फरमाईश आहे, तर म्हणलं आता करून टाकात म्हणलं आहे की नाही बरं. तर पावशेर पावशेर आणलं होतं आपलं, पावशेर रवा आणला होता, पावशेर साखर आणली होती आणि त्याच्यामध्ये पावशेर तूप आणलं. सगळं जे काय आहे ना चटाक चटाक हात पाव हात पाव आणि हे केलं. आठवण यायला लागली त्या दिवसाची, आता मला रडायला यायला लागली, पण मी नाही रडणार आहे. की एकेकाळी मी म्हणजे आमच्या घरी आहे ना 5 ते 6 किलोच्या करंज्या व्हायच्या नुसत्या. एवढं टोपलं आहे का, एवढं टोपलं भरून सैना नुसत्या करंज्या व्हायच्या. आणि लाडू वेगळे, लाडू डाळीचे, डाळ असायची आमच्या घरी 5 ते 6 किलो. तर एवढा स्वयंपाक करायचे, लाडू, करंज्या, चिवडा, चकली वगैरे वगैरे राहायचं, खूप सारं राहायचं. आणि चिवडा तर एक नंबर आहे माझ्या हातचा, लय भारी चिवडा एक नंबर. तुम्हाला काय सांगू, तुम्ही बघता ना तुम्ही माझा संगीत आहे काय भारी चिवडा केलाय, पण मी चिवडा नाही बनणार, मला कंटाळा, खरी गोष्ट सांगेन, बनवू पण नाही वाटत आहे हो. तर असं राहायचं एकेकाळी. आणि आता नाही. आता तुम्ही म्हणता आता का नाही ताई काम बनत नाही, तर नाही बनवू शकत मी ते. मी मी नाही म्हणजे मग मनच नाही होते भावना बहिण असा सण वगैरे करायला, अशा करंज्यान लाडून वगैरे करायला. जर आपल्या आपल्या आवडतं व्यक्ती, जर आपल्या आवडतं समजा म्हणजे जे काय आहे ना, आपलं लेकरूच आपल्या घरामध्ये नाही आणि ते कायमचं निघू कायमचं गेलंय देवाघरी, पण तर मग त्याच्यामुळं कसं माहिती आहे का, नको वाटते ते. ते खाणं पण नाही आवडत आहे आणि ते करणं पण नाही आवडत, मन नाही लागत आहे, आहे की नाही. अशा काही गोष्टी असतात. कसलं कसला सण आणि कसला वार होय आपल्यासाठी, कसली दिवाळी आणि कसला दसरा, काहीच नाही. आपला दिवाळी दसरा त्या दिवशी गेला, ज्या दिवशी आपलं लेकरू मेलं त्या दिवशी आपला दिवाळी दसरा गेला, हो की नाही. अशा काही गोष्टी असतात. बरं चला टाका एक एक कमेंट नक्कीच आणि सांगा कशा झाल्यात, आहे की नाही. लव you.